आंबा आणि काजू पीक विमा अद्यापपर्यंत अदा न झाल्यामुळे सिंधुदुर्ग येथे शेतकरी विजयप्रभू यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आज कृषी अधीक्षक कार्यालयाला घेराव घातला या प्रश्नावर राज्य कृषी विभागाचे अधीक्षक भाग्यलक्ष्मी नाईक नवरे यांनी संबंधित कंपनींचे प्रतिनिधी आणि कृषी आयुक्त यांच्याशी प्रत्यक्ष समक्ष चर्चा केली त्यानुसार जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कृषी पीक विमा योजने अंतर्गत नुकसान भरपाई रक्कम येत्या पाच ऑक्टोबरपर्यंत अदा करण्यात येईल असे लेखी आदेश देण्यात आले आहे आज आम्ही तेंडोली गावातील आणि मडगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना घेऊन विमा कंपनीला घेराव घालण्याचा कालच इशारा दिला होता त्याप्रमाणे आम्ही आज पन्नास ते साठ शेतकरी जमून कृषी अधीक्षक कार्यालय उरू गेलो ज्या ठिकाणी आम्ही कृषी अधीक्षकांना घेराव घातला आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याकडे आमची प्रमुख मागणी होती की दोन हजार चोवीस पंचवीसचे चे विम्याचे पैसे आम्हाला अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना मिळाले नाहीत त्या पैशा संदर्भात राज्य शासनाने आणि केंद्र सरकारने आपले पैसे हिस््याचे पैसे भरले नव्हते असे सुद्धा आम्हाला समजलं परंतु आम्हाला त्याने आज असं आश्वासित केलं की येत्या पाच तारीखपर्यंत विम्याचे पैसे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात जमा होतील असं आम्हाला त्यांनी लेखी आश्वासन दिलं तत्पूर्वी या विमा कंपनीकडे विम्याचे पैसे मिळण्यासंदर्भात जिल्ह्यामध्ये एका कमिटीमध्ये आपले पालकमंत्री नितेश राणे साहेब यांनी सुद्धा बैठक आयोजित केली होती परंतु बैठ या बैठकीला प्रत्यक्ष विमा कंपनीच्या प्रतिनिधीने पाठ फिरवली आणि त्यामुळे विमा कंपनीवरती ब्लॅकलिस्ट मध्ये टाकण्याची कार्यवाही सुद्धा प्रस्तावित करण्यात आली होती परंतु ब्लॅकलिस्टमध्ये विमा कंपनीला टाकून शेतकऱ्यांचे पैसे मिळणार नसल्यामुळे आम्हाला हे आजचं आंदोलन करावं लागलं आणि त्याप्रमाणे आम्ही आंदोलन आजचं केलं आणि त्या ठिकाणी आम्हाला आज लेखी आश्वासन नाईक नवरे मॅडमनी दिलेलं आहे त्यांनी विमा कंपनीशी संपर्क साधला आयुक्तालयाशी संपर्क साधला आणि तो संपर्क साधल्यानंतर त्याने आम्हाला लेखी आश्वासन दिले की येत्या पाच ऑक्टोबरपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये विम्याचे पैसे जमा होतील त्याचप्रमाणे मडगाव महसूल मंडळाचे आंबोली मडगाव महसूल मंडळाचे त्याच्यानंतर माडखोल आणि म्हापण या तीन महसूल मंडळाचे दोन हजार तेवी, तेवीस बावीस तेवीसचे पैसे काजूचे पैसेसुद्धा मिळाले नव्हते त्या संदर्भात सुद्धा मागच्या महिन्यामध्येच मुंबईमध्ये राज्यस्तरीय समितीची बैठक झाली त्या बैठकीमध्ये प्रत्यक्ष राज्यस्तरीय समितीने रिलायन्स कंपनीला आदेश काढलेला आहे की ह्या शेतकऱ्यांचे पैसे तात्काळ जमा करावेत आणि त्या संदर्भात स्व पाठपुरावा करू असं आम्हाला लेखी कृषी विभागाने सांगितलेलं आहे आणि ते स्व पैसे आमचे लवकरात लवकर मिळतील असं आम्हाला आश्वासन दिलं आहे त्यामुळे आजचा घेराव आंदोलन आम्ही मागे घेतलेलं आहे परंतु जर त्यांनी येत्या पाच ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खा खात्यात पैसे जमा नाही झाले तर याच्यापेक्षा सुद्धा मोठं तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत आणि त्याला सर्वशी जबाबदार प्रशासन आणि कृषी विभाग राहील असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे